नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तुरीवर औषध टाकायचं आहे, पंप आणलेला आहे सोबत. पा रस्त्याचं काम चालू केलेलं आहे. हे काल जेसीबी आली होती, काम चालू झालेलं आहे रस्त्याचं. तिकडं एका दिवशी केलं होतं साफसफाई, पण आज दोन्ही कोण नाल्या खतनं चालू आहेत. इथं आता नवीन हे रस्ता बनवल्यामुळं थोडंसं निबर नाही, त्याच्यामुळं वरी गाडी काढायला अवघड जाणार आहे. थोडा आरामानं काढतो गाडी. पाण्यामधून टायर वल्ल होऊन यायलंय, त्याच्यामुळे इथं जागेवरच हे हे पहा, हे असं ग्रीप धरण झालं टायर. गाडी काढायला थोडी अवघड चालली. हे थोडे ढेकळ टाकतो इथं कोरडे, वल्ल्या मातीनं थोडंसं अवघड चाललंय. कोरडी माती ग्रीप धरते. निघाली, एका जागून निघाली पण दुसऱ्या खड्ड्यामध्ये अडकली. डायरेक्ट खड्डे आहेत. आता तिथून निघल इथं अडकल, त्याच्यासाठी हे इथले अगोदरच काढून घेतो. इकडं जर नालीमध्ये गेली तर काही खरंच नाही म्हणता, दोनच माणसं लागतात. थंडीमुळं गाडी बी म्हणलो नाही, लय अवघड झालेलं आहे. इलाजच नाही, दुसरा रस्ताच नाही ना. पण इलाजच नाही. हे नाली खतून ठेवलेली आहे, तिकून नाली खतली, मधून पण ते एकदमच असं चढ आहे. काटाकाटानं तरी ॲडजस्टमेंट आहे, पण टायर वल्ले झाले ना गाडी सटकायली इकडे तिकडे. हे उट्या लागायले अशा. ही इथं उटी लागली होती, त्याच्यामुळे इकडे गेलं टायर. अजून पण एक उटी आहे इकडून. अल्ला ते उचलून ठेवा लागते काय. निघाली आता. पडण्याचं कारण म्हणजे हे असं व्हायला, इथं पडण्याचं कारण म्हणजे इथे पाय या याच्यामुळं याच्यामुळं इकडं टायर फेकून समोर गाडी इकडे नालीत पडली. एक दोन दिवस वापरण्यामध्ये आला की रस्ता रुटीनमध्ये येऊन जाते. शेती पोहोचलो आणि आता फवारायला चालू करायचं आहे. काल पाणी भरून घेतलेलं आहे पहा ड्राममध्ये. औषधी आहे इथं, काल बनवून ठेवलेली आहे, त्याच्यामुळे त्याला थोडं असं ढवळलेलं आहे. तर पहा कसा फेस यायला आहे. बरंच आहे फवारायचं, चार एकर आहे फवारायचं. इतकंच राहिलेलं आहे औषध. पाणी खूप खाली गेलं आहे. पाच सहा टाक्या होतील आता, पाच सहा पंप पडतील. चार्जिंग जर राहिली तर फवारणं होऊन जाते. चार्जिंग आता किती वेळ टिकते की बरंच पंप पडलेले आहेत. तर मी आता दुपारचं जेवण घेतो करून. डब्बा आणलेला आहे. आज भाजी आहे वांग्याची, हे पहा, आणि चपात्या आणलेल्या आहेत. करतो मी आता जेवण. चला तर मग आता जेवण झालेलं आहे.
फवारणं झालेलं आहे. आता आठ तास घ्यायचा आहे. आठ तास झालं की होऊन जाते. फक्त एक टाकी पडते आता आठ तासाला. हे पहा, हे झालेलं आहे. आखरीचा तास राहिलेला आहे. खालच्या साईडचे एक आठ तास आहे, दोन तास आहेत तिकून एक पंप पडते. झालेला आहे फवारणं. पहा, आठ तास राहिलेले आहेत दोन इकडले. दिवस पहा, पाच वाजलेले आहेत संध्याकाळचे. दिवस गेलेला आहे खाली. औषध पहा, पूर्ण बकेट धुवून टाकीमध्ये टाकलेलं आहे. फक्त वरच्या काटाचे दोन आठ तास राहिलेले आहेत फवारायचे. पाणी पहा, पूर्ण ड्राम खाली गेलेला आहे बुडाला. तेवढं ते फवारणं झालं की मी जातो गावाकडं. मित्रांनो, मी आता घराकडे आलो. आता करायचं आहे जेवण. आता आमच्या इकडं थंडी जाणवायली. काल पण पडली होती, आज पण जाणवायली थंडी. आता आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद करतो.